नमस्कार मित्रांनो, अमेरिकेत Hyundai प्लांटवर मोठी छापेमारी, अमेरिका साऊथ कोरिया तणावात. काय घडलं? 4 सप्टेंबर रोजी अमेरिकेच्या Immigration and Custom Enforcement ICE and Homeland Security यांनी जॉर्जिया राज्यातील Hyundai LG electric vehicle battery प्लांटवर मोठी छापेमारी केली. हा प्लांट तब्बल $5.5 बिलियन गुंतवणुकीचा भाग आहे आणि अमेरिकेतील सर्वात मोठ्या ईव्ही बॅटरी प्रोजेक्ट्सपैकी एक आहे. या रेडमध्ये तब्बल 475 कामगारांना अटक करण्यात आली, ज्यात जवळपास 300 कामगार दक्षिण कोरियन नागरिक होते. अमेरिकेच्या इतिहासात एका ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर अटक कधीही झाली नव्हती. अटक का झाली? अमेरिकन अधिकाऱ्यांच्या मते हे कामगार टुरिस्ट किंवा बिझनेस व्हिसावर अमेरिकेत आले होते, पण प्रत्यक्षात ते काम करत होते. योग्य वर्क परमिट नसल्याने त्यांनी अमेरिकेच्या इमिग्रेशन कायद्याचे उल्लंघन केले होते. कॉन्ट्रॅक्टर्सवर आरोप आहे की त्यांनी जाणीवपूर्वक हे अनधिकृत कामगार कामावर ठेवले, कारण अमेरिकेत स्किल्ड वर्करची टंचाई आहे. दक्षिण कोरियाची प्रतिक्रिया. साऊथ कोरियन सरकारने अमेरिकेवर गंभीर नाराजी आणि चिंता व्यक्त केली आहे. तातडीने राजनैतिक चर्चा करून अटकेत असलेल्या साऊथ कोरियन नागरिकांना चार्टर्ड फ्लाईटद्वारे परत आणण्याचा निर्णय घेण्यात आला. साऊथ कोरिया मान्य करतो की अमेरिकेचे कायदे पाळणे आवश्यक आहे, पण अशा प्रकारच्या मोठ्या रेडमुळे डिप्लोमॅटिक तणाव निर्माण झाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. ट्रम्प काय म्हणाले? ट्रम्प यांनी सर्व फॉरेन कंपन्यांना कडक इशारा दिला की अमेरिकेचे इमिग्रेशन कायदे पाळलेच पाहिजेत. स्किल्ड फॉरेन एक्सपर्ट्स आणायचे असतील तर ते फक्त कायदेशीर मार्गाने आणता येतील. त्याचबरोबर कंपन्यांनी अमेरिकन कामगारांना ट्रेनिंग देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायला हवा. मात्र ट्रम्प यांनी हेही मान्य केले की heavy EV, semiconductor, advance manufacturing क्षेत्रात स्किल्ड लेबरची प्रचंड कमतरता आहे. परिणाम आणि जागतिक संदर्भ. या प्रकरणामुळे काही मोठे मुद्दे समोर आले आहेत. अमेरिका साऊथ कोरिया नातेसंबंध तणावात आले. कोरियन कंपन्या जसे Hyundai, सॅमसंग, LG ज्यांनी अब्जावधी डॉलर अमेरिकेत गुंतवले आहेत, आता सावध झाले आहेत. अमेरिकेला अजूनही साऊथ कोरियन गुंतवणुकीची आणि तंत्रज्ञानाची गरज आहे, कारण ते चीनवरील अवलंबित्व कमी करू इच्छितात. पण दुसरीकडे ट्रम्प यांचे अमेरिका फर्स्ट या धोरण परदेशी कामगारावर मर्यादा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. निष्कर्ष: Hyundai प्रकरण हे फक्त एक रेड नव्हे, तर अमेरिकन धोरणातील विरोधाभास दाखवते. एकीकडे अमेरिका आशियाई गुंतवणूकदारांना आकर्षित करू इच्छितो, पण दुसरीकडे परदेशी कामगारांवर दबाव आणतो. या घटनाक्रमाचा प्रभाव फक्त अमेरिका आणि साऊथ कोरिया संबंधांवरच नाही, तर जागतिक औद्योगिक नकाशावरही पडू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.